नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांमध्ये आता चर्चेचा विषय आहे तो म्हणजे अमेरिकेचा शेतीमाल भारत आयात करणार. हा विषय शेतकऱ्यांमध्ये जोरात सुरू आहे आणि त्या चर्चेमध्ये सर्वात मोठा प्रश्न उद्भवला आहे तो म्हणजे सोयाबीन आयात होणार का? कारण अमेरिकेचे सोयाबीन भारतात आलं तर आपल्या देशातील सोयाबीन उत्पादकांना त्याचा थेट फटका बसणार. त्यामुळे उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड चिंतेचं वातावरण दिसत आहे. मग नेमकं अमेरिकेच्या सोयाबीन आयातीबाबत वास्तव काय आहे आणि या चर्चेचा पुढील काळात आपल्या सोयाबीनच्या बाजारावर कसा परिणाम होऊ शकतो याचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. सुरुवातीला या चर्चेचा उगम काय ते बघू. सोमवारी रात्री अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं की भारतासोबतचा व्यापार करार पूर्णत्वास गेला आहे आणि भारत अमेरिकन वस्तूंवरील आयात शुल्क पूर्ण माफ करण्यास तयार झाला आहे. त्याचबरोबर अमेरिकेचे कृषी मंत्र्यांनी तर थेट असं म्हणणं व्यक्त केलं की भारताने अमेरिकेच्या शेतीमालासाठी आपली दारे पूर्ण खुली केली आहेत. या वक्तव्यामुळे देशभरात अचानक हळहळ पसरली आणि सोयाबीनसह सर्वच कृषी मालाविषयी शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली. परंतु काल संध्याकाळी भारताचे वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्ट सांगितलं की भारताने शेती क्षेत्र खुले केलेले नाही आणि शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्याचा निर्णय कायम आहे. आज लोकसभा आणि राज्यसभेमध्येही त्यांनी हेच सांगितलं की व्यापार करार अद्याप अंतिम टप्प्यात पोहोचलेला नाही. म्हणजेच अमेरिकेकडून सांगितलं जातंय ते एक आणि भारताकडून सांगितलं जातंय ते अगदीच वेगळं. यामुळे माहितीमध्ये विसंगती निर्माण झाली असून शेतकऱ्यांच्या मनात भीती वाढली आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीनची आयात होणार का? तर सध्या उपलब्ध माहितीप्रमाणे अमेरिकन सोयाबीन भारतात आयात होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. कारण भारत सरकारने आजवर जी एम पिकांना एकही परवानगी दिलेली नाही. अमेरिका जी एम सोयाबीन आणि जी एम मका निर्यात करतो, परंतु भारताने सुरुवातीपासूनच जी एम पिकांना विरोध केला आहे आणि आजही हे धोरण तसंच कायम असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजेच अमेरिकेचं सोयाबीन भारतात येणं जवळजवळ अशक्य आहे. दोन्ही देशांमधील व्यापार करार अद्याप अंतिम टप्प्यात आलेला नाही. काही क्षेत्रांमध्ये अजूनही विस्तृत चर्चा बाकी आहे आणि तोपर्यंत अमेरिकन कृषी माल भारतात मुक्तपणे येऊ शकतो असा दावा भारत सध्या तरी नाकारत आहे. त्यामुळे सोयाबीन आणि मका या दोन्ही जी एम पिकांच्या बाबतीत भारताने सवलत दिल्याचं कोणतंही अधिकृत संकेत नाहीत. मग या चर्चेचा आपल्या बाजारावर काय परिणाम? तर देशातलं सोयाबीन उत्पादन यंदा घटलेले आहे. सोयाबीनला मागणी चांगली आहे. सोया तेलाचे दर मजबूत आहे.
पोल्ट्रीमध्येही सोयापेंडीला वाढती मागणी आहे आणि देशातून सोयापेंडीची निर्यात देखील सुरू आहे. म्हणजे एकूणच सर्व घटक सध्या सोयाबीनच्या दरवाढीस पूरक आहेत. प्रक्रिया केंद्राचे बाजारभाव आज पाच हजार आठशे ते सहा हजार रुपयादरम्यान दिसत आहेत, तर बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे ते पाच हजार सातशे या पातळीवर व्यवहार सुरू आहेत. अभ्यासकांच्या मते ही सुधारलेली पातळी पुढील काही आठवड्यात टिकून राहण्याची दाट शक्यता आहे आणि सोयाबीन सहा हजार रुपयाच्या दिशेने आगेकूच करू शकतो. काही दिवसापासून आफ्रिकेमधून होणाऱ्या सोयाबीन आयातीबद्दल ही चर्चा सुरू आहे, पण आफ्रिकेतून दरवर्षी पाच ते सहा lakh ton non G M soybean भारतात आयात होतच. गेल्या वर्षी देशभरातील बाजारभाव खूपच घसरल्यामुळे आयात घटली, पण यंदा भाव सुधारले असल्यामुळे पुन्हा काही प्रमाणात आयात होऊ शकेल. मात्र ही आयात देशातील एकूण मागणीच्या तुलनेत खूपच कमी असल्याचे बाजारावर मोठा दबाव येणार नाही, अशी माहिती जाणकार देतात. अविकसित देशाच्या श्रेणीत असल्याने या आयातीवर कोणतंही आयात शुल्क लागत नाही, त्यामुळे हा नियमित होणारा व्यापारच आहे. या सगळ्या चर्चेमुळे काही दिवस बाजारामध्ये चढउतार दिसू शकतात, अफवा वाढू शकतात, विश्लेषण येऊ शकतात, परंतु वास्तविक परिस्थितीकडे पाहिलं तर सोयाबीनचे दर त्याच पातळीवर टिकून आहेत आणि बाजारातील मूलभूत घटक अजूनही मजबूत आहेत. भारत सरकारने सोयाबीनविषयी कोणताही नकारात्मक निर्णय घेतलेला नाही, हे स्पष्ट संकेत आहेत. त्यामुळे सोयाबीन उत्पादकांनी आपल्या स्थानिक परिस्थितीनुसार आपल्या जवळच्या बाजारातील भाव पाहून नियोजनबद्ध विक्री करावी. पुढचा काळ योग्य संधी देऊ शकतो असं अभ्यासकांचं मत आहे. याविषयीच्या सर्व माहिती, घडामोडी आणि बाजार विश्लेषण तुमच्यापर्यंत आम्ही वेळोवेळी पोहोचवत राहणार आहोत. आणि हो, अशीच माहिती अपडेट्स रोज मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.